Amravati मध्यवर्ती कारागृहातून पसार झालेला बंदी अखेर फैजरपुरा डीबी पोलिसांच्या हाती लागला. सतत ५ महिने शोध घेतल्यानंतर पळून गेलेला बंदी मध्य प्रदेश राज्यातील भिकनगाव येथे सापडला. बद्री रिच्छू मुजादे वय 32, राहणार भिकनगाव, जजगर, खरगोन, मध्य प्रदेश असे ताब्यात घेण्यात आलेल्या बंदीचे नाव आहे. बद्री मुजादे हा मध्य प्रदेश राज्यातील घडलेल्या खुनाच्या आरोपात अमरावती कारागृहात शिक्षा भोगत होता. १२ जून २०२५ रोजी कारागृहातील बगीचा कामाकरिता खुले कारागृहातील १८ कैदी कारागृह पोलीस घेऊन गेले होते. यातील सर्वांचे जेवण झाल्यानंतर बद्री मुजाते हा लघवीला जातो असे सांगून गेला होता. मात्र पुन्हा प्रयत्न आल्याने त्याचा शोध घेतला असता पळून गेल्याची खाती होताच कारागृह पोलिसांनी तात्काळ फैजरपुरा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी पसार झालेला बंदी बद्री मुजादे याच्या विरुद्ध कलम २६२ अंतर्गत गुन्हे दाखल केले होते. या प्रकरणात फैजरपुरा डीबी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलीस थेट मध्य प्रदेश राज्यातील भिकनगाव येथे दाखल झाले. तेथून पसार झालेला बंदी बद्री मुजाते याला ताब्यात घेऊन ३०० किलोमीटर अंतरापर्यंत त्याला अमरावती सुरक्षित आणले. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या आदेशाने डीसीपी गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनात फैजरपुरा पोलीस निरीक्षक रोशन शिरसाट यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक राहुल महाजन, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक योगेश श्रीवास, डीबी पोलीस हरीश चौधरी, शशिकांत गवई, जयेश परिवाले, रोशन वराडे, उमेश चुलपार यांनी केली.